गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. मस्तपैकी फुलं आणलीत मैत्रिणींनो देवपूजेला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला मैत्रिणी, माझी सगळी कामं आज तशीच बसले तर पटपट सकाळी काम आवरलं ना होते. दिव्याच्या साक्षीने देवपूजा करायची मैत्रिणी. हे देवा, माझा आजचा दिवस चांगला जाऊ दे मैत्रिणींनो, तुमचा पण जाऊ. ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंध लावून घेऊत मैत्रिणी.
मधुरं मधुरं चरितं मधुरं मधुराधिपते. फुलं व्हायची मैत्रीण मस्तपैकी, आज छानपैकी फुलं निघाली देवबाप्पाला. चला आता मग छानपैकी आरती घेऊत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ती घर आवे, सुख संपत्ती घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तुम भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा. क्लेशापासून तोडी दुःखापासून तो तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा. नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देव घालीन लोटांगण, वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव.